आपण पाहत आहात maymauli news channel. खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नामांकित महाराष्ट्र विद्यालयात दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील शाळा आरंभ दिनानिमित्त सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कड, सचिव श्री गोरक्षनाथ कड, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशराव खराबी, उपाध्यक्ष श्री हनुमंतराव कड, संचालक श्री काळूराम केसवड, श्री कांताराम कड, श्री रघुनाथ खराबी, श्री सोपान खराबी, श्री विठ्ठल बिरदवडे, श्री मच्छिंद्र कड, मुख्याध्यापक श्री अविनाश कड यांच्या हस्ते शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत उपस्थित झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे शालेय साहित्य व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहताना दिसून आला. तसेच यावेळी विद्यालयाचे शिक्षक श्री राजेश बोराटे, श्री अशोकराव ठाणगे, श्री अशोकराव शिंदे, श्री विजयराव डावरे, श्री सचिनजी तौर, कार्यालय प्रमुख श्री राहुलजी खराबी, शिक्षिका श्रीमती रुपाली धुमाळ, श्रीमती चेतना कड, श्रीमती पूनम धाडगे, श्रीमती तनुजा खराबी, श्रीमती कविता काळे, सौ सुलभा थळे, शिक्षक श्री संभाजी ममाळे, श्री विकास पवार, श्री सुहास पेटकर, श्री नितीन केंदळे, श्री निवृत्ती गुजर, श्री अंकुश कड, श्री सुनील कड यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.